भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या निमित्तानं राजर्षी शाहू शिक्षण सेवा आघाडीच्या पॅनलच्या प्रचाराच्या शुभारंभाच्या निमित्तानं या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असलेले जिल्हा बँकेचे संचालक, राधानगरीचे ज्येष्ठ नेते ए वाय पाटील साहेब, गोकुळ दूध संघाचे चेअरमन अरुण कुमार डोंगरे साहेब, दूध संघाचे माजी संचालक राधानगरीचे ज्येष्ठ नेते पी व्ही धोंद्रे साहेब, कारखान्याचे चेअरमन शिवाजीराव पाटील सर, शेका पक्षाचे युवा नेते क्रांतिसिंह पवार पाटील, कारखान्याचे माजी चेअरमन सदाशिवराव चरामले साहेब, दूध संघाचे संचालक बाळासाहेब खाडे, बाबासाहेब नेवकर दादा, शेतकरी संघटनेचे अजित पवार साहेब, विठ्ठलराव महाडेश्वर, उद्धव ठाकरे साहेबांच्या शिवसेनेचे भरत आमटे, तानाजी पवार, चंद्रकांतदादा पाटील, आर पी आयचे पांडुरंग कांबळे, प्रकाश कांबळे, प्राध्यापक शहाजी कांबळे, वंचित बहुजन आघाडीचे दयानंद कांबळे, राजेंद्र कवडे व्हाईस चेअरमन कारखान्याचे संजय पाटील साहेब, पांडुरंग भांदिगरे साहेब, कारखान्याचे माजी संचालक ज्येष्ठ नेते एम आर पाटील साहेब, सुशील पाटील कौदोकर, विश्वनाथ पाटील दादा, सर्जेराव पाटील, दत्तात्रय मुळीक, शिवाजीराव पाटील साहेब, उपस्थित व्यासपीठावरील सर्वच मान्यवर, सर्व उमेदवार आणि समोर उपस्थित असलेले सर्व सभासद बंधू, माता भगिनी, पत्रकार आणि छायाचित्रकार.
आज खरं तर इथं आपल्यासमोर बोलत असताना माझे वडील आणि आपले नेते स्वर्गीय आमदार pnpatil साहेबांची आठवण आल्याशिवाय राहत नाही. या शिक्षण प्रसारक मंडळाच्या निवडणुकीसंदर्भात या प्रशासक मंडळाची निवडणूक लागण्यासंदर्भात पी एन साहेबांचे प्रयत्न होते. ही निवडणूक आणि हा शिक्षण प्रसारक मंडळ सभासदांच्याच मालकीचं राहावं ही इच्छा पी एन साहेबांची प्रकट होती. ज्या प्रकारे पी एन साहेबांनी या भोगावती सहकारी साखर कारखान्यामध्ये एक अतिशय चांगला चांगल्या प्रकारे काम करायचा प्रयत्न केला. मागच्या वर्षी झालेल्या कारखान्याच्या निवडणुकीमध्ये एक अतिशय चांगलं आणि एक नवीन आघाडी तयार करून साहेबांनी हे पॅनल तयार केलं. गेल्या वर्षभरामध्ये या संचालक मंडळाचा अतिशय चांगल्या प्रकारे कारभार चालू आहे. या शिक्षण प्रसारक मंडळामध्ये शिस्त लागली पाहिजे, इथं गोरगरिबांची पोरं शिकली पाहिजेत, I S, I P S, engineer, doctor झाली पाहिजेत. हा हेतू स्वर्गीय पी एन साहेबांचा या शिक्षण प्रसारक मंडळाच्या माध्यमातून होता. आज खरं तर पी एन साहेब असते तर चित्र फारसं काही वेगळं असतं. सगळ्यात आधी इथं बोलत असताना जे तीनशे सदतीस इच्छुक उमेदवार होते आणि त्यातून ही तयार झालेली तेरा उमेदवारांची यादी आहे, याच्यामध्ये आज आपण सर्व इथे जे इच्छुक उमेदवारांनी जी माघार घेतली त्यांचं प्रामुख्याने मी सगळ्यात पहिला मनापासून आभार व्यक्त करतो. खरं तर आपण सर्वांनी आमच्या सर्व नेते मंडळींची अडचण समजून घेऊन जी माघार घेतली, या पॅनलला जो आज आपण पाठिंबा दिलाय त्याबद्दल आपलं धन्यवाद करणं तेवढं थोडं आहे. खरं तर आपल्या सर्वांच्या मधून ही तेरा माणसं निवडण्यामध्ये फार मोठी कसरत आम्हाला सर्वांना करावं लागली. बरेचसेच ह्यातले उमेदवार हे इथं संधी घेण्यासाठी खरं तर योग्य होते, खरं त्यातून आम्ही ही माणसं निवडली आणि आपण सर्वांनी मोठं मन दाखवून या आघाडीला आपण सर्वांनी आज पाठिंबा देण्यासाठी उपस्थित राहिला, त्याबद्दल आपलं सर्वांचा मी आभार व्यक्त करतो. माझी आपल्या सर्वांना एवढीच विनंती राहील, मगाशी पी डी साहेब असतील, चराबले साहेबांनी सांगितलं, काही बदल आपल्याला या शिक्षण प्रसारक मंडळामध्ये करायचे आहेत जे साहेबांच्या मनात होते. या शिक्षण संस्थेचं मोठं व्यापक अजून याला व्यापक करण्यासाठी पी एन साहेब प्रयत्नशील होते. या सगळ्या गोष्टी जर करायच्या असल्या तर हे आघाडीचं पॅनल आपल्या सर्वांना निवडून द्यायला पाहिजे, ही आपल्या सर्वांना माझी विनंती राहील. शेवटी जाता जाता आपल्याला सर्वांना मी एवढंच सांगतो, आज आपण सर्व जे माघार घेतलेली इच्छुक उमेदवार आहेत, आतापर्यंत ज्या प्रकारे आपण पी एन साहेबांवरती निष्ठा ठेवली, पी एन साहेबांवर प्रेम केलं, साहेबांच्याच पावलावर पाऊल ठेवून मी सुद्धा उद्या आपल्या सर्वांना कधी कुठं वाऱ्यावर सोडणार नाही असं आश्वासन आपल्या सर्वांना देतो. अजून पुढं बऱ्याचशा संधी आपल्याला उपलब्ध होणार आहेत, तिथं नक्कीच कुठं ना कुठं तरी मी आपल्यासाठी प्रयत्न करणार आहे अशी ग्वाही आपल्या सर्वांना देतो. पुन्हा एकदा आपण सर्वांनी आज इथं उपस्थित राहून या सर्व मंडळींना, या आघाडीला आशीर्वाद देण्यासाठी आपण आलात, त्याबद्दल आपला आभार व्यक्त करतो. आणि उद्याच्या दोन तारखेला या आपल्या आघाडीच्या सर्व उमेदवारांना कप बशी या चिन्हावरील चिन्हावरती शिक्का मारून सर्वांनी विजयी करावं अशी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना विनंती करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो, यानंतर विनंती करतोय गोकुळ दूध संघाचे चेअरमन आणि राज्यातील दूध उद्योगाचे अनुभवसिद्ध नेतृत्व आदरणीय अरुण डोंगरे साहेब यांना की त्यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करावं.
बोगाव ते शिक्षण प्रसाराच्या निवडणूक मंडळाच्या वतीनं राजर्षी शाहू शिक्षण सेवा आघाडीच्या प्रचारानिमित्त उपस्थित असलेले, ज्यांनी आता मनोगत व्यक्त केले ते आमचे सहकारी आदरणीय राहुल पाटील, या व्यासपीठावर असलेले दुसरे आमचे सहकारी माननीय येवा पाटील, ज्यांनी मनोगत व्यक्त केलं ते आमचे ज्येष्ठ सहकारी पी डी सराफे साहेब, व्यासपीठावर असलेले आमचे दूध संघाचे संचालक बाळासाहेब खाडे, कारखान्याचे चेअरमन शिवाजीराव पाटील, वायसाहेब राजे कवडे आणि त्यांचे व्यासपीठावर असलेले सर्व सहकारी संचालक.
उपस्थित कार्यक्रम फार वेळ झाला, मॅडम मोठी यादी आहे, नावं वाचून दाखवायची ती, पण ज्यांनी मगाशी राहुल पाटील बोलल्याप्रमाणे जवळजवळ तीनशे सदतीस फॉर्म होते, त्यातले डबल फॉर्म सोडून तीनशे तेहतीस उमेदवार होते आणि त्यातून हे पॅनल विजय करण्यासाठी बहुसंख्य लोकांनी जवळजवळ दोन अडीचशे लोकांनी आमच्या पाठिंबा घेतलाय. ते पॅनलच्या वतीनं मी त्यांचा सर्वांचा मी मनपूर्वक आभार मानतो. ज्या वक्त्याने पाठिंबा दिलेला आहे, माघार घेतली, पाठिंबा मनमोठं केलाय, त्यांनी भाषणं केलेली आहेत. पण अनावधानानं एक पाठिंबा राहिला, वंचित आघाडीने आम्हाला पाठिंबा डिक्लेअर केला नाही, पण त्यांचा वक्ता कोण बोलला नाही. त्यांच्या वतीने मी उल्लेख करतो की त्यांचाही आघाडीचा आपल्या नेमका पाठिंबा आहे. आपल्याला माहिती असेल, ही जुनी संस्था म्हणजे जवळजवळ सहासष्ट साली शिक्षण प्रसारक मंडळ स्थापन झालं, एकाहत्तर खऱ्या अर्थाने जी कारकीर्द चालू झाली. दोन मुद्दे हे जे रेंगाळले गेले आहेत, म्हणजे आजच्या निवडणुकीचा मुद्दा जो आहे ते पंचवीस तीस वर्ष चालत राहिला आहे. मी कुठल्याही नेते मंडळाला दोष देणार नाही, नेते मंडळी चांगल्या विचाराने माणसं पाठवलेली असतात, पण खऱ्या अर्थानं ह्या कारखान्याच्या मालकीचं हे शिक्षण प्रसार व्हावं म्हणून जवळजवळ पंचवीस वर्ष वाटचाल चाललेली आहे. म्हणजे तिथे लोकांनी जावं, पोटनिर्माण दुरुस्त करावी आणि कारखान्या निवडणुकीत शिक्षण आपलं संचालक म्हणून असावं आणि जे कारखान्याचे संचालक असतील तेच खऱ्या अर्थानं त्याचं कार्य करावं. अनेक कारखाना बिदरी असताना अनेक ठिकाणी अशी कारखाना चालू आहे, पोलीस ती दुरुस्त केल्यामुळे ह्या अडचणी आलेल्या आहेत. पण दुर्दैवानं वीस ते पंचवीस वर्ष घटना चालू गेलेली आहेत, गेलेले जे लोक आहेत नेते मंडळींनी चांगल्या उद्देशाने पाठवले, मी त्याला दोष देणार नाही, पण त्यांनी कुठेतरी आपल्या गोष्टींना हे शिक्षण आपल्या ताब्यात राहावी. ही निवडणूक चाललेली आहे, प्रक्रिया चालू झाली आहे, मतदान दोन तारखेला होणार आहे आणि माझ्या माहितीनं अठ्ठावीस तारखेला परत आणि हायकोर्टला तारीख घातलेली आहे कोणीतरी आपल्याच लोकांनी, आणि ते फटाकडे मारून आपल्या गावात थांबले आहेत की आम्ही स्टे आणतोय म्हणून, म्हणजे त्यांच्या गावापुरतं माहीत असतं, त्यांना कोण पाठिंबा नाही. हे का सांगावलंय? आणि सगळ्याचा विचार करून आत्ताची जी लोक त्याला दिलेली आहेत हे अतिशय कुठेही बाहेर इलेक्शन लढलेले नाहीत, फ्रेश आहेत, त्याच्या गावात किती मतदान आहे हे न बघता त्यांनी दिलेलं आहे. कारण हे आम्हाला पहिलं चार वर्षानं बोर्डाच्या मालकी शिक्षण संस्थेचं पहिली गोष्ट आपल्याला करायची आहे. आता पंचवीस वर्ष सगळे सगळे दमलेले आहेत आणि पाठवली माणसं जी आहेत ती प्रामाणिक राहिले नाही. कारण आता मी सांगितलं तुम्हाला अठ्ठावीस तारखेला हायकोर्टात तारीख आहे, म्हणजे जी कोणी पाठवली असते त्याचा उद्योग चालूच आहे, इलेक्शन थांबावे आणि आपल्या ताब्यात राहावी. एक पहिला मुद्दा काय डोक्यात असेल आपला तर आपल्याला ही कारखान्याच्या ताब्यात आहे करून घ्या. हे बोर्ड जे आहे आपलं विधान बोर्ड त्यांच्या ताब्यात हे पुढच्या निवडणुकीच्या चार वर्षात ताब्यात घ्यायचं. हे मुख्य उद्देश या कार्यक्रमाचा. आता दिलेले तेरा उमेदवार तुम्हीच सांगेल सगळ्यांनी, काय लोकांची ओळखी असते का नाही मला माहित नाही. नमस्कार केल्यानंतर प्रत्येक त्याला खालीवरती बघत ह्यो त्या गावचा त्या गावचा, मलाही म्हणजे प्रत्येक गावाच्या माणसाची माहिती नाही. म्हणजे ह्या तेरा जण निवडून आला कुणी आला पाहिजे? जे विद्वान बोर्ड जे आमचे चोवीस आहे त्यांनी त्याच्या ठाम राहायला पाहिजे. नेते मंडळी असतील, मान्यवर नेते मंडळी असतील, ठाम राहिलं कारण तेरा तेरा नवीन आहे, ती गावाच्या बाहेर पहिल्यांदा निवडून निवडणार आहे. गावात त्याला कधीच मदत करतील, बाबा याला पहिल्यांदा संधी मिळाली. हे करत.